तळोदा नगर परिषद निकालाची उत्सुकता शिगेला, बंद पेटीत उघडणार तळोदा शहराचे भविष्य. तळोदा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत आज मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात होत असून शहरात कडेकोट बंदोबस्तात ही प्रक्रिया पार पडत आहे. तळोद्यातील मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, तहसील कार्यालय परिसरातील सुरक्षेच्या दृष्टीने हुतात्मा चौकापासूनच पुढे कोणत्याही प्रकारची वाहतूक नेण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. नागरिकांच्या व उमेदवारांच्या हालचालींवर पोलिसांच्या बारकाईने नजर ठेवण्यात येत असून संपूर्ण परिसर पोलीस छावणीत रूपांतर झाला आहे. दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मतदानात तब्बल बहात्तर पॉईंट आठ टक्के मतदान झाले होते. जवळपास एकोणावीस दिवसांपासून मतदान पेटीत कैद झालेल्या शहराचे राजकीय भविष्य आज काही क्षणात उघड होणार आहे. त्यामुळे उमेदवार, कार्यकर्ते व नागरिकांमध्ये प्रचंड उत्सुकता आणि तणावाचे वातावरण पाहायला मिळत आहे. यंदाची निवडणूक अत्यंत चुरशीची ठरली असून नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून जितेंद्र सूर्यवंशी, शिवसेनेकडून हितेंद्र क्षत्रिय तर राष्ट्रवादीकडून भाग्यश्री योगेश चौधरी हे प्रमुख दावेदार रिंगणात आहेत. तिन्ही बाजूंनी जोरदार प्रचार, मोठा खर्च व राजकीय नेत्यांचे पाठबळ लाभल्याने निकाल कोणाच्या बाजूने लागणार याबाबत संभ्रम कायम आहे. मतमोजणी प्रक्रियेसाठी पाच टेबलांची व्यवस्था करण्यात आली असून दोन टप्प्यात सर्व प्रभागांची मतमोजणी पूर्ण होणार आहे. मतमोजणी कक्षात केवळ उमेदवार व त्यांचे अधिकृत प्रतिनिधी यांनाच प्रवेश देण्यात आला आहे. आता अवघ्या काही मिनिटात तळोदा नगर परिषदेत सत्ता कोणाच्या हाती जाणार, नगर अध्यक्षपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे स्पष्ट होणार असून संपूर्ण तालुक्याचे लक्ष निकालाकडे लागले आहे.